Sandhya Marathi रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्रेंच फ्राईज दाखवणार आहे. मस्त लगे आणि खुसखुशीत होतात. हे बघा, आलू मस्त असे आलू घ्यायचे मोठे मोठे, मस्त काप करून घ्यायचे छान अशा पद्धतीनं, जसे आले तसे फक्त जाड ठेवायचं आपल्याला आणि लंबे लंबे कापायचे आहेत. आणि मस्त गरम पाण्यामध्ये उकळून छान घ्यायचे, जास्त पण नाही. आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं, मस्त बारीक करायचं. गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. आता उकळत्या पाण्यामध्ये फक्त एक उकळीच आपल्याला काढायची, जास्त नाही. तर मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि मीठ टाकलेलं आहे, बघू शकता. आता मी हे टाकणार आहे याच्यामध्ये आणि मीठसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे गरम पाण्यामध्ये चवीपुरतं. खूप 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 छान लागतात, टेस्टीसुद्धा लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघू शकता आता मस्त छान उकळी येणार आहे. तर फक्त हलवायचं आहे आपल्याला थोडंसं. हे बघू शकता मस्त उकळी आलेली आहे आपलं. आता हे बघू शकता, हे बघा बंद करायचे आणि लगेच आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. थोडंसं पटकन टाकल्यानंतर आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे वरून आणि थोडं सुकवायचं आहे. आता एक टॉवेलवर किंवा रुमालवर तुम्ही टाकू शकता, काय आहे आपल्याकडे ते. हे बघा रुमालवर मस्त मी पसरून ठेवलेलं आहे, आपल्याला फक्त सुकवून घ्यायचं आहे. ते बघू शकता आता सुकायचं पाच मिनिटात लागतं किंवा फॅन खाली जरी ठेवलं तर पटकन होतं. बघू शकता छान सुकलेले आहेत आता. आणि याच्यावर मस्त कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आपल्याला मस्त लगे. बघा मस्त कॉर्नफ्लॉवर आपल्याला टाकायचं आहे. बघा मस्त मी कॉर्नफ्लॉवर छान टाकलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. फ्रेश घ्या आणि खूप छान टेस्ट लागते. आता नक्की तुम्ही हे बघू शकता मी सगळीकडे मिक्स करून घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, तर हे बघू शकता मी एक टाकून बघणार आहे. ते बघा छान फ्राय झालेलं आहे. तर कमी मस्त कमीवर ठेवू शकता आपण आणि टाकू शकता आणि व्यवस्थित खूप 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 टेस्ट लागते, नक्की बघा. हे हे बघू शकता मस्त फ्राय झालेले आहेत आपले. हे बघा खूप खूप छान. हे बघू शकता किती छान झालेले आहेत तुम्ही. कमी गॅसवर मस्त छान व्यवस्थित तळाय त्याला. आवाज सुद्धा ऐका तुम्ही, खूप खूप छान झालेले आहेत. आता आपण काढून घेऊ. हे बघू शकता किती छान तळले ते, व्यवस्थित झालेले आहेत. तुम्ही आवाजानं बघू शकता, खूप छान लागतात खायला. हे बघा आता अजून बाकीचे सगळे तळून घेणार आहे मी. बघा फ्रेंच फ्राईज किती छान झालेले आहेत, ते बघू शकता. आवाज तुम्हाला मी दाखवणार आहे अगोदर.
हे बघा आवाज इतकं छान झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि लाल तिखट आपल्याला याच्यावर टाकायचं आहे. तुम्हाला तर आमचूर पावडर टाकायचं असेल तर आमचूर पावडर पण तुम्ही टाकू शकता, असं काही नाही, जे आवडतं ते, पण तिखट खूप छान लागतं याच्यात, याच्यासाठी. तर मी हे मिक्स करून घेणार आहे छान. आता हे बघू शकता आता मी किती छान मिक्स मिक्स करणार आहे सगळं. बघू शकता मस्त झालेले आहेत आपल्याला फ्रेंच फ्राईज. नक्की करून बघा, आवडलं तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. खूप छान लागतात, खाऊन बघा, टेस्ट करा, नक्की करून बघा.